काय रे अर्जुन, इतका खुश आहेस?
अगं काय सांगू तुला, दहा करोडची आपल्याला लॉटरी लागल्या.
काय?
अरे मग आता आपल्या आयुष्यभर चंगीच चंगी, एकदम चैनी करणार आता, सुट्टी नाही.
हम्म आणि आई बाबा?
आई बाबांचं काय, आपल्या भारतात काय वृद्धाश्रम कमी आहेत काय? द्यायचं कुठल्या तरी वृद्धाश्रमात ठेवून.
अरे पण लहानपणापासून तुला त्यांनी वाढवलंय.
अगं लहानपणापासून वाढवून काय झालं, आता आपल्याकडे पैसा आलाय.
बघितलं, आत्ताची पिढी अशी आहे. याच कल्पनेतून लिहिलेली ही कविता matruprem, कवयित्री shitalkhandagale. कधी कळेल रे वेड्या खंत त्या मातेचा, कधी कळेल रे वेड्या खंत त्या मातेचा, जीव झुरत असतो नेहमी तुझ्याच त्या आईचा. अर्थ कोणा कळेना काय आहे मातृत्वाचा, अर्थ कोणा कळेना काय आहे मातृत्वाचा, पुत्र प्रेमात असते वेडी, विचार करते लेकरांचा. तुझ्यासाठी करीते रे उपवास, वेदना सहन करून रात्रंदिस. तुझ्यासाठी करीते रे ती उपवास, वेदना सहन करून रात्रंदिस. तू आहेस रे तिचा श्वास, तरीही का होतो तुला तिचा त्रास? तुझं घडविण्यासाठी उभा जन्म तिने जाळीला, तुझं घडविण्यासाठी उभा जन्म तिने जाळीला, पण तू तिच्यासाठी वृद्धाश्रमाचा उंबरठा शोधला. काय केली रे तिने चूक, काय केली रे तिने चूक, जन्म तुला दिला. अरे शेवटी तू मानसा पत्नीचाच झाला, अरे शेवटी तू मानसा पत्नीचाच झाला. खूप काही नको रे, रोजची फक्त एकच भाकरी. खूप काही नको, रोजची फक्त एकच भाकरी. कितीही पैसे कमवले तरी आईच्या चरणीच खरी पंढरी. रोजचीच ती धावपळ आणि ठरलेली तीच नोकरी, रोजचीच ती धावपळ आणि ठरलेली तीच नोकरी. एकदा हरवली की पुन्हा मिळणार नाही matrupremachichhtri. आता तरी उठ शहाण्या, हो आधार तिचा, आता तरी उठ शहाण्या, हो आधार तिचा. निदान शेवटच्या तरी क्षणी श्वास घेऊ दे तिला सुखाचा, निदान शेवटच्या तरी क्षणी श्वास घेऊ दे तिला सुखाचा.
अय थांबा थांबा थांबा, मला माहिती आहे तुम्ही पळूनच चाललाय, पण त्यापूर्वी एक विनंती आहे. कविता या ऐकण्यापुरत्या, शेअर करण्यापुरत्याच नसतात, त्यातले विचार वास्तवात आणण्यासाठी पण असतात. मग ही जर कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटलं बरं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही जर manasparshsahitya यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.